अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता 6 तारखेला अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन करायची पद्धत आहे, कारण 11 दिवसांचा गणपती, 10 दिवसांचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि जो काही उपवास आहे तो कसा करावा आणि तो कधी करावा त्या संदर्भात ही माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, सगळ्यात आधी चतुर्दशी कधी लागते ते आपण बघूया. तर बघा, चतुर्दशी 6 सप्टेंबरला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी लागणार आहे आणि 7 सप्टेंबरला 1 वाजून 41 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण 6 तारखेचा दिवस पहाटेपासून ते संपूर्ण दिवस आणि रात्र, म्हणजे जसं 7 तारीख सुरू होते तर 1 वाजून 41 मिनिटांपर्यंत चतुर्दशी असणार आहे. आणि पौर्णिमा ही मध्यरात्री 7 तारखेला मध्यरात्री 1 वाजून 42 मिनिटांनी सुरू होणार आहे. थोडक्यात काय, अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्याला 6 तारखेलाच करायचे आहे आणि त्याचबरोबर जे काही गणपती विसर्जन आहे तर तेही आपल्याला 6 तारखेलाच करायचं आहे. अनंत चतुर्दशी अनंत भगवान श्री विष्णूंच्या 1000 नावांपैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधीही क्षय होत नाही, ज्याचा कधीही अंत होत नाही, जे चिरकाळ तुमच्या सोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशीचं व्रत करायचं असतं. आणि या दिवशी आपल्याला अनंता बांधायचा असतो, अनंता धागा बांधायचा असतो. आता ज्यांनी मागच्या वर्षी तो बांधला आहे तर त्यांनी अर्थात तो धागा तुम्ही या वर्षी विसर्जित केला तरी चालेल आणि नवीन धागा घ्यायचा असतो, पण ती सेवा करायची असते. आणि सेवा काय करायची, मांडणी कशी करायची ते आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला अनंत तयार करून घ्यायचा आहे. अनंत तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. जर तुम्हाला डायरेक्ट गाठण बांधलेला, गाठी असलेला जर अनंत भेटला तर तुम्ही तोच घ्या. जर नाही भेटला तर तुम्हाला त्याच्या 14 गाठी बांधायच्या आहेत. 14 गाठी हे 14 लोकांचं प्रतिनिधित्व करत असतं, म्हणून तुम्ही घरच्या घरी कलावा आणून सुद्धा त्याच्या 14 गाठी बांधू शकता. तर बघा, भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. आता हा जर फोटो तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही हाच फोटो घ्या किंवा जर तुमच्याकडे दुसरा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या दिवशी भगवान विष्णूंची माता लक्ष्मीसोबत पूजा करायची असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, पण ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, चिरकाळ तिचा वास असतो. आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं बघा, ही सेवा ना जर रात्री तुम्ही 12 वाजता केली तर नक्कीच फायदा होईल, कारण या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि त्यांचं जे काही सात्विकता आहे, त्यांची ज्या काही सात्विक लहरी आहेत ना, त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करायची असते.
आणि या दिवशी नक्कीच तुम्ही ह्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि नक्कीच या शुभ दिनेचा फायदा आपण सगळेजण करून घेणार आहोत. जर काही कारणाने ज्यांना 12 वाजता सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी दिवसभरात कधी केलं तरी चालेल, पण शक्यतो संध्याकाळी केलं तर अतिउत्तम, कारण अर्थात गणपती विसर्जन आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही सेवा केलं तरी चालेल. बघा आता हे झालं, मी तुम्हाला या दिवशी काय काय सेवा करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, एक छोटासा पाट घ्या, त्याच्यावर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो घ्यायचा आहे, त्याचबरोबर फुलं अर्पण करायचे आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि नैवेद्याला तुम्ही डाळिंब किंवा एक कुठलं पण फळ ठेवू शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषींप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी होऊ नये, आमच्यातही सदैव तुझी कृपा असावी, तुझ्याच उपकाराची जाणीव, तुझ्याच अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असावी, आम्हालाही तुझी प्राप्ती व्हावी. अनंत विश्वाला सांभाळून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा राजा स्वामी तोच आहे, त्याच्यातच तर आपली दोर आहे. हे भान असणे व त्यानुसार आपले कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ प्रजापालन भगवान विष्णूंचे व त्याचेच अवतार असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचे नक्कीच आपल्याला नामस्मरण, चिंतन, मनन नेहमीच करायचं आहे. हा सांगणारा हा उत्सव आहे. बघा, ज्यांच्या घरात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे, मग त्यांनी काय करू शकता, मग ते भगवान विष्णूंची मूर्ती ठेवू शकतात. नक्कीच जर मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त म्हणा, एक वेळा श्री सूक्त म्हणा, तर महाराज नाही तर महाराजांची मूर्ती घ्या, त्याच्यावर पण तुम्ही अभिषेक करू शकता. आता हे सगळं करून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला भगवान विष्णूंचे अनंत रूपातील जी नावे आहेत म्हणजेच काय 1000 नावं, त्याचबरोबर 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करायचं आहे. या दिवशी नक्कीच भगवान श्री विष्णूंना 1000 तुळशीपत्र अर्पण करा. ताई आम्हाला 1000 नाही भेटले, हरकत नाही, तुम्ही एक जरी तुळशीपत्र 1000 वेळा अर्पण केलं तरी चालेल. पण बघा आता आपल्याला तुळशीपत्र का बरं अर्पण करायचं असतं, तर असं सांगितलं जातं की ह्या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध झालेले भगवान श्री विष्णू यांना 1000 तुळशीपत्र अर्पण करून पूजा केली जाते. तुळशीप्रमाणे तुळशीसारखेच पवित्र भक्ती त्याग आमच्यातही निर्माण व्हावा, आम्हालाही तुझा प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हालाही तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच सांगणारे हे व्रत आहे. आता हे व्रत करून तुम्हाला काय मिळणार आहे, तर बघा गतवैभव, गतमान, मनशांती मिळेल आणि सर्वश्रेष्ठ भगवान श्री विष्णूंचे व्रत मानले जाते. आणि हे करून नक्कीच तुम्हाला मनशांती, घरात आता भगवान श्री विष्णू हे जगाचे चालन पालन करणार आहेत, जर ते सगळ्यांचे संरक्षण करू शकतात, सगळ्यांचे पालन करू शकतात, तर ते तुमचं आणि माझं का नाही करणार?
आता ज्यांना संस्कृतमध्ये वाचता येत नाही मग तुम्ही काय करू शकता, तर बघा, तर तुम्ही एकतर तुम्ही ते यूट्यूबला लावून देऊ शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, या दिवशी तुम्हाला अजून एक महत्त्वाचं करायचं आहे, त्या काय, तर जो कलावा आहे, जो रक्षासूत्र घेतला आहे त्याला आपण अनंता म्हणतो. याला ना 14 गाठी बांधायचे आहेत. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की बाजारातही तुम्हाला 14 गाठींचा मिळून जाईल. जर तो तुम्हाला विकत मिळाला तर अतिशय उत्तम. तर तो कलावा घ्यायचा, त्याला 14 गाठी बांधायच्या आहेत. आता हा जो धागा आहे ना तो घरातल्या कर्ता पुरुषाला बांधायचा असतं. मग स्त्रियांनी बांधू शकत नाहीत का, तर असं अजिबात नाही. नक्कीच तुम्ही स्त्रिया पण बांधू शकता. मासिक धर्मात आई मी मासिक धर्मात आहे तर अर्थात तुम्ही हे सगळ्या सेवा श्रवण करू शकता. प्रेग्नेंट महिला सेवा करू शकता, त्यांनी त्यांच्या हातात बांधू शकतात. आणि जो घरात कर्ता पुरुष आहे त्यांनी उजव्या हातात बांधावं, म्हणजेच काय तर पुरुषांनी उजव्या हातात बांधा आणि स्त्रियांनी डाव्या हातात बांधा. मग तुम्ही असं भरपूर रक्षासूत्र अनंता घेऊ शकता आणि त्याच्यावर सेवा करून बघा. जेव्हा तुम्ही 1000 तुळशीपत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण करणार ना तेव्हाच तो कलावा तिथे ठेवायचा आहे. 1000 वेळा भगवान श्री विष्णूंची नावं घ्यायची आहेत आणि नंतर तो कलावा घ्यायचा आहे आणि त्याच दिवशी घरातल्या कर्त्या पुरुषाने आपल्याला तो बांधायचा आहे. मग आता ताई आमचा मुलगा बाहेरगावी आहे, मग तुम्ही अनंत चतुर्दशीला हा कलावा, हा धागा, हा अनंता तुम्ही तयार करून घ्या आणि जेव्हा पण तुमचा मुलगा किंवा मुलगी येईल तेव्हा त्यांना सांगा की तो आता हातात बांधून घ्या. मुलाने उजव्या हातात घालायचा आहे आणि मुलीने डाव्या हातात घालायचं आहे. महिला पण घालू शकतात, हरकत नाही, कारण हे संरक्षण कवच आहे. बघा आता हे जे 14 गाठी आहेत ना तर ते 14 लोकांचं प्रतिनिधित्व करते. आता कोण कोण आहे ते बघा, भूलोक, भुवलोक, स्वर्लोक, महालोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अतल लोक, वितळ लोक, सुतल लोक, रसातल, तलातल, महतल आणि पाताल लोक. बघा या सगळ्यांचे हे प्रतिनिधित्व करते. अनुष्ठानाप्रमाणे आपण जर या गोष्टी केल्या आणि जर सेवा करून जर तुम्ही हा धागा बांधला तर नक्कीच तुम्हाला कुठलीही भीती राहत नाही. अनंत जन्माचे जे काही पातक आहे ते नाहीसं होतं. भगवान श्री विष्णूंची तुमच्यावर कृपा राहते. नक्कीच तुम्ही सेवा करा. आता उपवास करावा का? नक्कीच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा, पण नाही शक्य होत तर तुम्ही ही मांडणी करून पूजा आवर्जून करायची. मग ताई मांडणी सकाळी करून ठेवा, हरकत नाही. सेवा तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, कारण चतुर्दशी सकाळीच सुरू होणार आहे. पण जर रात्री केली 12 वाजता तर अतिशय उत्तम. मग ताई आमचं व्यंकटेश स्तोत्र चालू आहे तर त्या संदर्भात मी नंतर नक्कीच सांगेल, पण आता सांगते ही मांडणी तुम्ही अगदी रात्री 10 वाजता जरी करून ठेवली आणि नंतर ज्या काही सेवा सांगितल्या आहेत विष्णू सहस्त्रनामावलीच्या तर त्या तुम्ही 12 वाजता करा, पण नाही शक्य होत तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आता अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन असणार आहे, पण अनंत चतुर्दशीला सत्यनारायण चुकवायचे नाही.
अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान श्री विष्णूंचा आहे आणि सत्यनारायण ही खूप मोठी सेवा आहे. बघा, काही ठिकाणी 1.5 दिवसांचा गणपती असतो, काही ठिकाणी 5 दिवसांचा असतो, काही ठिकाणी 7 दिवसांचा असतो, अनंत चतुर्दशीचा असतो. मग ताई हे सत्यनारायण कधी करावं? तर बघा, हे सत्यनारायण तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. पौर्णिमेचं सत्यनारायण आपण प्रदोषकाळी करत असतो, पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी, कारण ही चतुर्दशी दिवसभर असणार आहे. अगदी तुम्ही गणपती विसर्जनाच्या आधी पण आपल्या घरात ज्या पद्धतीने साधी आपण करतो ना दर पौर्णिमेला, तशी तुम्हाला सेम करायची आहे. मग तुम्ही गणपती विसर्जनाच्या आधी करू शकता किंवा तुम्ही नंतरही करू शकता, कारण गणपती विसर्जनाचा आणि जो काही आपला सत्यनारायण याचा काही संबंध नाही आहे. कारण गणपती बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहे आणि आपण अनंत चतुर्दशीचं व्रत म्हणून सत्यनारायण करणार आहे. ताई दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी का? कारण अर्थात पौर्णिमा येते. बघा, आपण शनिवार सत्यनारायण तर करणारच आहे आणि दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आहे तर शनिवारची जी सत्यनारायणची पूजा आहे ती आपण तसंच ठेवून सेवा करायची. म्हणजे जी आपण नेहमी सत्यनारायणची सेवा करत असतो, पूजा करत असतो, तर तीच परत तुम्हाला रविवारी सेवा करायची, नंतर उत्तरपूजा करायची. थोडक्यात काय, दोनदा सत्यनारायण होणार आहे. मग ताई मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, सत्यनारायण चालेल का? तर मासिक धर्माचे काही ठिकाणी 4 दिवस पाळतात, काही ठिकाणी 5 दिवस पाळतात. तुमच्याकडे जे काय पद्धत आहे ते तुम्ही करू शकता. आता अनंत हातात बांधल्यावर मांसाहार करावा का किंवा परान्न आहे का? तर परान्नाचा आणि अनंताचा काही संबंध नाही. अनंत आपण का बांधतो? कारण आपलं संरक्षण व्हावं, आपलं प्रत्येक संकटातून मार्ग मिळावा, भगवान श्री विष्णूंची आपल्यावर कृपा असावी. कारण 1000 नाव घेऊन आपण तो अनंत बांधत आहोत, तर याचा आणि परान्नाचा काही संबंध नाही. मग तुम्ही म्हणाल की ताई मांसाहार करू शकतो का? तर हा मोठा प्रश्न आहे. तर बघा, तुमची इच्छा असेल, तुम्हाला वाटलं तर तुम्ही तो अनंता बांधू शकता, तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही ते बांधू नका. पण मी सांगेल की अनंता बांधत आहात तर मांसाहार करू नका. पण तर तुम्हाला वाटत आहे की ताई आम्ही मांसाहार पण करणार आणि बांधणार पण, मग तुमची इच्छा, तुम्ही असंही करू शकता की अनंता पण बांधा आणि मग मांसाहार पण करा. कारण शेवटी संरक्षण असतं. आपल्या आईला मुलांची प्रचंड काळजी असते की नाही, ताई तो बाहेरगावी आहे, तो थोडासा चिडका आहे, तापट आहे, मग अशा वेळेस रक्षण, एक संरक्षण म्हणून तो अनंता बांधावा. बाकी कोणी काय खावं किती खावं प्रत्येकाचा निर्णय आहे. पण अगदी तुम्ही मांसाहार करणार असेल तर अनंता बांधूच नका आणि तुम्ही सेवाच करू नका असं मी अजिबात म्हणणार नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बांधा. जर तुम्हाला वाटलं की नाही ताई आम्ही खातो पण आणि बांधतो पण, मग तुमची इच्छा, तुम्ही बांधू पण शकता, खाऊ पण शकता. घरातल्या कर्त्या पुरुषाला बांधावं किंवा सगळ्यांना बांधावं, छानपैकी एकत्रित सेवा करायची आहे. सगळ्यांचा जो काही अनंत आहे तो तयार करून ठेवायचा आहे आणि भगवान श्री विष्णूंचे 1000 नाव घ्यायचं आहे आणि नंतर तो अनंत बांधायचा आहे. आता अनंत जर समजा मी सकाळी सेवा केली तर अनंत चतुर्दशीपर्यंतच अनंता बांधायचं आहे, म्हणजे त्या दिवशीच तुम्हाला अनंता बांधायचं आहे. जर कोणी गावाला असेल तर त्याचा अनंत तयार करून ठेवा, नंतर ते तिकडून आले की तुम्ही त्यांना बांधू शकता. समजलं? तर ठीक आहे, चला आजच्यासाठी इतकंच झालं. सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.